Hello, hello, hello. Hello, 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 hello.
नमस्कार, माझे नाव राजश्री सचिन सोमवंशी. मी व माझी वर्गमैत्रिणी सावली सोमवंशी तुमच्यासमोर एक पथनाटिका सादर करणार आहोत. माणसाने स्वतःच्या सुखसोयीसाठी प्लॅस्टिकच्या विविध वस्तू बनवल्या. त्यांच्या अतिवापरामुळे जनावरांचे मृत्यू, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास असे भयावह परिणाम दिसू लागले आहेत. हे घडू नये म्हणून सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. या सर्वांचे चित्रण अतिशय मार्मिकपणे भारुडाच्या अंगाने जाणाऱ्या या पथनाट्यातून केले आहे. तर चला तर आता पाहूया मले
बाजारला जायचं बाई पथनाटिका.
Hello, hello.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
हॅलो.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग बाई, नग बाई, नग बाई.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अहो, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
हॅलो. Hello, hello.
अहो मंडळी, डाळ, तांदूळ,
हॅलो.
डाळ, तांदूळ, भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बाय लागतं आपल्या संसाराला? मग ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे, आणू कशात आणि ठेवू कशात?
आता तर समजा वस्तू कॅरीबॅग मध्येच भेटतात की.
त्यो तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय?
हॅलो.
कसा काय?
हॅलो.
कसा काय?
हॅलो.
कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू वतून डब्यात घालावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
अव, त्या समद्या कॅरी बॅगा गटारीत अडकतात, गटारीत तुडुंब भरतात, सांडपाणी येत रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही? मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अव, माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अव, ती मला सोडून गेली.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तू का गातेस रडगाणे?
अव, ते तर म्या सांगत हाय, चाऱ्यागत तिने प्लास्टिकची थैली चघळली आणि ती तिच्या पोटात गेली.
का नाही केलं औषध पाणी?
तिचं मरण ओढावलं. तिचं बिचारं रेडकू रड रड रडलं. त्या लेकराचं दुधा वाचून आडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिकचा कचरा हेच कारण ओढावतंय जनावरांचं मरण. म्हणून म्या म्हणती.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अव, सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, त्यातलं सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश. पेपरातील बातमी वाचली की नाही? आता तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग ग बाई सांग, पेपरात आलंय तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर काय झालं त्या?
अव, त्या समुद्र किनाऱ्यावर बिचारी 2000 कासव मरून पडली. त्याच्यासाठी माझ्या डोळ्यातील असतं.
अरे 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 अरे.